निधू, याच्यात नाही मस्त आलेत ना दिवे, एकदम भारी दिवे. एक फोटो काढ. हाय, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. नरक चतुर्दशीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर बाहेर गेलेलो होतो आणि मध्येच एका ठिकाणी थांबलो. ही एक आदल्या दिवसाची क्लिप आहे. तर आम्ही आलेलो होतो वरती आणि वरतून ना सगळ्या घरांना लाईटिंग वगैरे लागलेली होती. इतकं सुंदर दिसत होतं ना सगळीकडे. तर मी खूप लवकर लवकर शूट घेतलेला आहे. असं सगळीकडे मला कॅमेरा नाही फिरवता आला, पण पुढे ना मी खाली आमच्या गॅलरीत ना एकदम छान मस्त कॅमेरा असा रोटेट करून सगळं घेतलेलं आहे शूट. शेवटी ती क्लिप ॲड केलेली आहे. खूप सुंदर वातावरण दिसतं. क्लिनिंग वगैरे सगळं झालं, थोडी शॉपिंगही झाली Diwali ची. त्याच्यानंतर शेवटी ऑप्शन शेवट ऑप्शन नाही, शेवटी राहिलेलं होतं Diwali चा फराळ. तर आज मी सुरुवात केली. तर हे जे शंकरपाळी आहेत ती मी हेल्दी बनवायचा प्रयत्न, म्हणजे जास्तीत जास्त माझं असं होतं की हेल्दी आपण जे फराळ आहे ते बनवू. मैद्याचा वापर होता होईल तोवर मी नाहीच केलेला आहे. आज मी एका दिवसात सगळं फराळ बनवलं नरक चतुर्दशीच्या दिवशी आणि त्यात कुठल्याच प्रकारचा मैदा नाही आहे. साखर आहे एक दोन पदार्थांमध्ये. आता शंकरपाळ्यांमध्ये मी शा साखर नाही टाकली, तर मी याच्यामध्ये ना गूळ ॲड केलेला आहे. त्याच्यामुळे याचा जो रंग आहे तो असा थोडासा चॉकलेटी दिसतो आहे. आणि हे जे शंकरपाळे आहेत ते गव्हाच्या पिठाचे आणि रव्याचे शंकरपाळे आहेत. मी दरवर्षी गव्हाच्या पिठाचेच आणि गुळाचे शंकरपाळे बनवत असते. म्हणजे जवळजवळ आठ नऊ वर्ष लग्नाला झाले तेव्हापासनं माझा जास्तीत जास्त हा जो म वे असतो ना की आपण हेल्दी वेनेच आपला फराळ बनवला पाहिजे ॲज हेल्थ कॉन्शियस म्हणून. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं की गव्हाच्या पिठाचे बनवून घ्यावे आणि लवकर पण बनतात, प्लस हेल्दी पण राहतात. एकदा ते फ्राय करतो प्लस मैदा वापरतो तर अनहेल्दी होतात. तर होता होईल तोवर आपण त्याला हेल्दी वेने बनवायचा प्रयत्न करायचा. तर इथे हे मस्त असे चार पाच पारीचे शंकरपाळे झाले. शंकरपाळे केल्यानंतर ना गिफ्ट आलेलं होतं यांचं. मला बोनस मिळाला आणि यांना कंपनीकडनं गिफ्ट आलं. तर मागच्या वर्षी तर यांना काही गिफ्ट आलेलं नव्हतं. प्रत्येक वर्षी मिळत होतं, फक्त मागचं एक वर्ष असं गेलं की गिफ्ट नाही आलं, पण ह्या वर्षी यांना गिफ्ट मिळालं. त्यात निधीचं चाललं होतं की मलाच हे गिफ्ट ओपन करायचं आहे. तर एक मस्त असा बॉक्स आलेला होता. आता बघू म्हटलं काय आहे या गिफ्टमध्ये. तर तर बॉक्स तर भरपूर मोठा दिसत होता, जसा कॅडबरी सिल्कचा मोठा चॉकलेटचा बॉक्स असतो ना, अगदी तसाच. ड्रायफ्रूट्स, फटाके.
ते काय? ओ वा, फटाके!
निधीची तर Diwali च Diwali. काय काय त्याच्यात आणखी?
वाव!
सुन सुन पण आहे. काय काय?
गट्टा गट्ट्याच्या गोळ्यांसारखं आहे, लाल खजूर,
वाव वाव
भुजिया, it bite.
Wow
हां, हे काहीतरी चांगलं आहे, व्हॅनिला चॉकलेट. हे हेल्दी आणि हे हेल्दी, हे दोन हेल्दी आले, बाकी सगळं अनहेल्दी आहे. <laughs>
वाव, हे काय?
चला, गिफ्ट बॉक्समध्ये पण हेल्दी गोष्टी आल्या तर हे बघून मला जास्त आनंद झाला. त्याच्यानंतर हे दोन असे चिनीचे ना दिवे आले, ते पण खूप सुंदर होते. ओव्हरऑल जे सगळं काही गिफ्ट आहे ना ते खरंच खूप छान आलेलं आहे. त्यांच्या कंपनीला thank you इतकं छान गिफ्ट आम्हाला दिल्याबद्दल. तर बघा, असं आपल्याला जर प्रत्येक गोष्ट हेल्दी वेने करायची ठरली ना, आपोआप गोष्टी आपल्याकडे तशा येत जातात असं मी मानते आहे या ठिकाणी, की आपण जे मनात ठरवतो तेच होतं कधी कधी. जर मला सगळं हेल्दी हवं होतं तर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे हेल्दी लड्डू आले, तर हा कोइन्सिडन्स म्हटला जाईल. त्याच्यानंतर ना मी शंकरपाळी वगैरे झाली आणि एकीकडे शंकरपाळी तळायला घेतली आणि लगेचच मी बेसन पिठाचे लाडू बनवायचे आहेत पुऱ्या लाटून. मला तसेच आवडतात ते लाडू. एकदा बनवले होते मी दोन हजार वीस साली, दोन हजार एकवीस साली सॉरी. तर तेव्हा ना माझा पाक बिघडला होता आणि अगदी दगडासारखे ते लाडू झालेले होते आणि खूप जास्त गोड झाले होते. मग त्याच्यानंतर मी ट्राय नाही केले. पण यावर्षी मला असं की आपण ते लाडू बनवावे रव्या मैद्याचे लाडू बनवण्यापेक्षा. आता ते पण थोडे अनहेल्दी होती का अनहेल्दीच होतील बेसन पिठाचे, कारण पुऱ्या आपण करतो, तळतो, मग दळतो आणि मग त्याच्यात साखर टाकतो. पण ठीक आहे, थोडंफार एक दोन लाडू खाल्ला ना काही बिघडत नाही <laughs> Diwali च्या दिवसांमध्ये, म्हणून म्हटलं की ठीक आहे करून घेऊया. तर त्याच्यानंतर पीठ वगैरे भिजून झालं, एकीकडे शंकरपाळे तळत होते आणि दुसरीकडे म्हटलं पुऱ्या लाटून घेऊया. शेवटचे जे शंकरपाळे मी टाकले ना त्याच्यानंतर पटापट पुऱ्या लाटायला घेतल्या. म्हणजे त तेल गरम असेलच तेव्हाच पटापट पुऱ्या पण तळल्या जातील. सारखं सारखं ते गॅस बंद करा, पुन्हा तेल तापवा आणि पुन्हा अँड ऑल that वेल, सगळा तो वेळ आपला जातो. म्हणून मग मी असं ठरवलं की जेवढं काही तळणाचं काम आहे ते लागोहात करून घ्यायचं, म्हणजे उशीर होणार नाही. तर हे लाडू जे छोटे छोटे गोळे करायचे, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड अशी पुरी नसते लाटायची, थोडीशी मीडियम साईजची पुरी लाटायची. पीठ भिजवताना याच्यामध्ये तुम्हाला मोहन द्यायचं आहे तुपाचं, कोमट तुपाचं किंवा गरम तुपाचं पण तुम्ही देऊ शकता, पण वितळलेलं तूप हवं. छान तूप आणि पीठ एकत्र करून घ्यायचं, थोडं मीठ टाकायचं दोन चिमटीभर. मी साधारणतः पाच कप पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीन चमचे तूप टाकलेलं आहे वितळलेलं, ते एकजीव केलं आणि थोडं थोडं पाणी टाकून एकदम घट्टसर गोळा भिजून घेतला पिठाचा. जसं शंकरपाळ्यांसाठी आपण एकदम घट्ट पीठ भिजतो ना, अगदी तसंच हे बेसन पिठाचं मी भिजून घेतलेलं होतं. आणि ह्यावेळेस परफेक्ट, म्हणजे मला आतूनच वाटत होतं की नाही, ह्यावेळेस माझे जे लाडू आहेत ना ते अजिबात खराब नाही होणार आहेत, चांगलेच बनतील.
तर मी त्याच प्रयत्नात होते की नाही थोडे का होईना पण मला चांगलेच बनवायचे आहे. आणि बऱ्याचदा असंच होतं की आपण खूप जास्त करायला जातो ते बिघडून जातं, कारण आपल्या मनात भीती असते. पण जेव्हा आपण थोडंसं करतो ना तर ते खूप छान होतं. आणि याचा जो फायनल रिझल्ट आला आहे ना तो खूप सुंदर झाला. तर इकडे पुरी लाटून झाल्या आणि इकडे शंकरपाळेसुद्धा तळल्यानंतर मी लगेचच पुऱ्या टाकल्या. ह्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या एकदम भटुऱ्यांसारख्या फुलत होत्या. थोड्या वेळासाठी असं वाटलं की एक पुरी खाऊन बघायची, पण म्हटलं की नको, फक्त वाटत होतं पण असं मी ट्राय नाही केलं, कारण त्या तेलकट वासानंतर काहीच खावंसं वाटत नाही नंतर. तर बघा कशी मस्त टम्म अशी फुटबॉलसारखी ही पुरी फुगली. बाकी सगळ्या पुऱ्या पण मी वन बाय वन अशा तळून घेतल्या आणि यांना लागोहात मी बाजूला ठेवत होती. ह्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या थंड झाल्यानंतर त्यांचे असे तुकडे करून घ्यायचे. बघा किती इझिली ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या अशा हातानेच एकदम कुस्करल्या जात आहेत. बाकी सगळ्या पुऱ्यांचे तुकडे करून घ्यायचे, जास्त बारीक तुकडे करायचे नाही, मिक्सरच्या भांड्यात बसतील ना असेच तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. जास्त मोठे पण नाही ठेवायचे तुकडे, नाहीतर दळायला त्रास होतो. आणि त्या पुऱ्या तळल्यानंतर मी चिवड्याचा पण सामान इकडे तळून घेत होती. यांना बसवलेलं होतं लक्ष ठेवायला फक्त, कारण निधीसारखी ना मी त्याच्यात तिखट वगैरे टाकलं होतं, ती आली की त्याच्यात हात टाकते, उगाच तिचे हात तिखट नको व्हायला म्हणून म्हटलं तुम्ही बसा, मी तळून तळून त्याच्यावर बाकीचं सगळं टाकते. शेंगदाणे वगैरे सगळं टाकल्यानंतर शेंगदाणे, मिरची, मक्याचे पोहे, कढीपत्ता हे सगळं झाल्यानंतर लास्टला मी कांदे फ्राय करायला ठेवले, कारण कांदे लाल व्हायला, ब्राऊन व्हायला वेळ लागतो त्याच्यामुळे. तर मंद आचेवर कांदे ठेवले होते आणि एकीकडे हे जे पुऱ्यांचं आहे ते दळून घेत होती. आज खरं सांगायचं झालं ना तर मी ना स्मार्ट वर्क केलेलं आहे. मी भांडे पण जास्त भरवलेले नाही. दुपारी पोळ्या करताना जे ताट मी पीठ भिजायला घेतलं होतं त्याच्यातच मी शंकरपाळ्यांचं पीठ भिजवलं, त्याच्यातच मी बेसन पीठ पण भिजवलं आणि एक एक्स्ट्रा ताट घेतलं होतं त्याच्यात पुऱ्या लाटून ठेवल्या, नंतर तळून पण त्याच्यात ठेवल्या आणि चिवड्यासाठी पण एक झारा आणि एक ताटली घेतलेली होती. तर इकडे बघा चिवडा पण मस्त असा झालेला आहे. मला आधी भीती होती की चिवड्यामध्ये मसाला, गरम मसाला माझा संपला आहे तर होईल की नाही, पण मी चाट मसाला वगैरे थोडंसं धना पावडर एक्स्ट्रा टाकून ना मस्त झाला चिवडा. त्याच्यानंतर ना पाक करायला घेतला पुऱ्या दळून झाल्यानंतर. तर पाचवा कप साखरमध्ये दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे. आत्ता ही तर खरी परीक्षा होती माझी, कारण पेशन्स ठेवून आणि मन एकदम शांत, मन आणि डोकं शांत ठेवून मी हे ट्राय करत होती. याच्यामध्ये मी केशर टाकलेली, त्याच्यानंतर वेलचीपूड भरभरून टाकली आणि आता हा जो पाक आहे तो एकतारी पाक बनवायचा होता. पाक सगळं काही असतो ह्या, म्हणजे पाक जर उत्तम झाला तरच आपले लाडू उत्तम होतात. जर तुमचा पाक बिघडला ना तर काहीच फायदा नसतो आपल्या मेहनतीचा. म्हणून मी खूप सारे व्हिडिओज बघितले आणि त्याच्यानंतर हा पाक जेव्हा मला फायनल व्हिडिओ मिळाला तेव्हाच मी हा पाक करायला घेतला. पण झालं असं की हा जो पाक आहे ना तो लाडूंच्या हिशोबाने जास्त होऊन गेला, मग थोडा पाक उरलेला आहे. तर त्याच्यासाठी पण मी एक पुढे आयडिया दाखवलेली आहे की मी त्या पाकाचं काय केलं. तर फेकून तर नाही देऊ शकत ना, वेस्ट होईल.
तर मग पुढे पण त्याचा वापर मी करून घेतलेला आहे. तर बघा इथे एक तारी पाक तयार झाला. तो कसा ओळखला की एकदम जे आपण चमच्यात पाणी घेतो ना ते एकदम जसं नॉर्मल पाणी असतं ते कसं धारधार पडतं तसं नाही, तर अगदी तुटक तुटक पडायला लागलं आणि बोटांवर घेऊन असं असं एकमेका दोन बोटांवर असं घासून घ्यायचं आणि थोडंसं दोन बोटं वेगळं करायचे, तेव्हा एक तार बनतो ना, तर त्याला एक तारी पाक म्हणतात. तेव्हा समजायचं की हा पाक आपला प्रॉपर झालेला आहे. बरं, आता हे सगळ्याचा सगळा पाक ॲट ए टाईम त्या पुरीचं जे आपण रवेदार मिश्रण केलेलं असतं त्याच्यावर न टाकता थोडं थोडं करून टाकायचं, जेणेकरून ना आपल्याला एक अंदाज येतो की आता लाडू बनण्यासाठी जे पाक आणि पुरीचं मिश्रण आहे ते बरोबर झालेलं आहे. त्याच्यामुळे घाई न करता गरम गरम पाक त्या बेस ते जे रव्याचं मिश्रण बनवलं आहे बेसन पिठाच्या रव्याचं त्याच्यावर टाकून घ्यायचं. अगदी थोडं थोडं आणि चमच्याने एकत्र करायचं जोपर्यंत ते थंड होत नाही. थंड झाल्यानंतर आपण ते हाताने मिक्स करणार आहोत. तर बघा आधी मी तीन चमचे टाकले, नंतर तीन चमचे या ठिकाणी टाकते आहे. पाक थोडा पिठात टाकलं ना की ते थंड होऊन जातं. मग मी हाताने मिक्स करायला घेतलं. चमच्याने आपल्याला अंदाज येत नाही पाकाचा की अजून किती पाक टाकला पाहिजे किंवा नाही. फायनल अंदाज येण्यासाठी आपल्याला हाताचाच वापर करावा लागतो. हाताने वापर केल्यानंतर जेव्हा सगळा पाक आणि ते मिश्रण एकत्र होतं ना तेव्हा हातात अशी मूठ घेऊन बघायची. मूठ अशी ती एकदम प्लेन होत नाही, तर वेडावाकडा शेप त्या मुठेला किंवा लाडू बनवून बघायचा तर लाडूला वेडावाकडा शेप येतो, प्रॉपर असा गोल शेप येत नाही. तेव्हा समजायचं की आपला जो ला आपलं जे पाक आणि दाणेदार रव्याचं जे मिश्रण आहे ते परफेक्ट झालेलं आहे. त्याच्याशिवाय घाई करायची नाही पाक किंवा ते वाढवायची. आधी थोडं थोडं चेक करत जायचं आणि मग त्याच्यानंतरच आपण लाडू बांधायला घ्यायचे, जेव्हा परफेक्ट त्याचं जे मिश्रण आहे ते एकजीव झालेलं असतं तेव्हा. तर आता ना मी पटापट म्हटलं की मिश्रण छान मस्त झालेलं आहे एकजीव, तर त्याचे लाडू बनवून घेऊया. आणि पहिला लाडू इतका छान झाला, त्यात मी यांना पण थोडंसं अगदी मिश्रण ना एक लाडू बनल्यानंतर टेस्ट करायला दिलेलं होतं. आणि लाडू तर खूप छान झाला, मला एवढा आनंद झाला होता, पण एक धाकधूक होती मनात की टेस्ट कशी झालेली आहे. आफ्टर ऑल एवढी मेहनत घेतल्यानंतर टेस्ट पण डिपेंड डेस टेस्टवरच डिपेंड करतं की कसं आहे एक्झॅक्ट आपण बनवलेला पदार्थ. त्याच्यानंतर मी यांना टेस्ट करायला दिलं, निधीला दिलं, तर हे म्हटले की एकदम भारी बाहेरचं जर जो लाडू येतो ना बुंदीचा ऑरेंज, त्याच्यासारखी टेस्ट लागते आहे. त्यांना तेच विचार होते की कसं आहे, ते म्हटले अगदी छान झालेले आहेत लाडू.
अगदी थोडेसेच झालेत लाडू, पण मला ते लाडू दिसता पण छान आहेत, परफेक्ट झाले, टेस्टही त्यांची उत्तम झाली. त्याच्यानंतर वाटलं की चला आपली मेहनत वसूल झालेली आहे. बेसन पिठाचे लाडू आता झालेत, पण ना पाक जास्त झाला, कारण मी फर्स्ट टाइम बनवलेत ना त्याच्यामुळे. तर एवढा पाक राहिला आहे अजून. तर मी विचार केला की सकाळीच रवा भाजून ठेवलेला होता, तर आता ह्या रव्याचेच आपण मस्त असे लाडू बनवून टाकायचे रव्याचे, कारण पाकाचा म्हणजे पाक तयार आहे लाडूसाठी. तर आता याचे मी लाडू बनवून घेते, म्हणजे रव्याचे पण लाडू इथे तयार होऊन जातील. पाकातले रव्याचे लाडू पण झाले, पहिल्यांदाच बनवलेले होते, ते पण थोडे कडक झाले, पण दुसऱ्या दिवशी ट्राय केल्यानंतर टेस्ट एकदम परफेक्ट झालेली होती. तर हे बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू, अचानक ठरलं रव्याचे लाडू बनवायचे, नाहीतर हा पदार्थ मला बनवायचा नव्हता आज. पण मी सकाळी रवा भाजून ठेवलेला होता की मी सकाळी स्कूलला जायचं असतं तेव्हा नाश्त्यासाठी लागतं ना, मग मी भाजूनच ठेवते, त्याच्यामुळे तो भाजलेला रवा मला उरलेल्या पाकासाठी कामात आला. त्याच्यानंतर शंकरपाळी जी आहे ते या ठिकाणी थोडीशी कडक झाली, पण छान झालेली होती. हे आता तर गव्हाच्या पिठाचे म्हटलं तर थोडे कडक होतातच ते, पण छान झालेले होते, इझिली ते बोटाने तुटत होते. तर इथे सगळा जो माझा फराळ आहे तो मस्त असा तयार झाला. त्याच्यानंतर मी सगळ्या डब्यांमध्ये भरून ठेवून दिलेला आहे. दिसायला अगदी थोडा आहे, पण याच्या मागे ना मेहनत भरपूर आहे. जवळजवळ तीन तासात मी हे सगळं बनवून के बनवलेलं आहे आज. त्याच्यानंतर संध्याकाळी बघा हा जो नजारा आहे ना तो Diwali तला खूप सुंदर नजारा आहे. इतकं छान वाटत होतं बाहेर गॅलरीत आल्यानंतर की बस इथेच बसून राहायचं, कारण इतकं दगदगीचं जीवन आणि धकाधकीचं असतं. तर अशी रम्य संध्याकाळ किंवा रम्य सकाळ जी आता या सुट्ट्यांच्या दिवसात मी एन्जॉय करते आहे ना, याच्यासाठी पुन्हा वर्षभर तरसावं लागणार आहे, कारण इतकी रिलॅक्स आणि शांत सकाळ संध्याकाळ मिळत नाही सहसा करून जॉबमुळे. थकलेली थकलेली सकाळ आणि संध्याकाळ असते. कोणते कोणते आणलेत?
मोठे सुनसुंदरे, छोटे सुनसुंदरे आणि माचीस फटाके.
तेच तुझे फेवरेट आहे. रोजचं एवढं फटाक्यांचं पॅकेट तू फोडते, पूर्ण एवढे फटाके तू एका दिवसात फोडते हा रोज. जा फोड.
आज काय करायचंय? मोठं आणि छोटं दोघी फोडायचं, उद्या मोठं आणि छोटं दोघी फोडायचं.
बरं बरं, उद्या पुन्हा आणायला लावशील तू एवढेच आता.
नाही, दोन आहे ना.
बरं बघू आपण. निधू, फटाक्यांसाठी खूपच सकाळ संध्याकाळ फटाके फोडू दे असं निधीचं चाललेलं असतं, पण आता हेच दिवस आहेत एन्जॉय करण्याचे. मोठं झाल्यानंतर फटाके फोडत नाही मी स्वतःच जास्त, म्हणजे फटाके फोडतच नाही मी, एखादी कुंडी फोडली तर फोडली. तर बस असाच तुम्ही पण Diwali चा आनंद घ्या, छान छान फराळ बनवा, फे फटाके फोडा. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच नवीन नवीन मोटिवेशनल पॉझिटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर जोडलेले राहा. Take care and happy Diwali to you. Bye.